नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण एकदम परफेक्ट अस्सल चवीची साऊथ इंडियन खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते पाहूयात. तसं तर ही चटणी बनवायला काहीच अवघड नाही, पण ती जी एक खरी आणि ऑथेंटिक चव असते ती मात्र आपल्याला प्रत्येक वेळेला मिळेलच असं नाही. तर बऱ्याच वेळेस वेगवेगळ्या प्रकारे करून पाहिल्यानंतर, बऱ्याच प्रयत्नानंतर मला ती अस्सल चव मिळालेली आहे. तर ही अस्सल चव मिळवण्यासाठी ही चटणी बनवताना मी यापूर्वी जे पदार्थ वापरत होते त्यातले काही पदार्थ वगळलेले आहेत, तर काही पदार्थ नव्याने ॲड देखील केलेले आहेत. आणि अशा प्रकारे अगदी स्टँडर्डाइज केलेली खोबऱ्याच्या चटणीची ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण चार लोकांना पुरेल इतकी चटणी बनवणार आहोत. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घातले, पाव वाटी फुटाण्याची डाळ किंवा यालाच डाळवं देखील म्हणतात. ही डाळ ऑलरेडी भाजलेली असते, त्यामुळे वेगळी अशी भाजायची आपल्याला गरज लागत नाही. इथे मी एक वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलं. या चटणीसाठी खोबऱ्याचं प्रमाण शेंगदाण्यापेक्षा जास्त ठेवायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची. अगदी हिरवा कलर हवा असेल चटणीला तर तुम्ही जास्त कोथिंबीर वापरू शकता. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची. यामध्ये मी एक मोठी हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. ही मिरची तिखट असल्यामुळे मी एकच मिरची वापरलेली आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा घातला आणि यामध्ये थोडीशी चिंच घालायची. चिंच घातल्यामुळे या खोबऱ्याच्या चटणीला छान चव येते. चिंच नसेल तर तुम्ही दोन चमचे दही वापरा, पण अस्सल चव जी आहे ती या चिंचेमुळेच येते. या चटणीची आंबट आणि तिखट चव बॅलन्स करण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची. चवीपुरतं मीठ घालूयात आणि आता लागेल तसं पाणी घेऊन हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट बनवायची नाहीये. तर तुमच्या लक्षात आलं असेल यामध्ये मी जिरं घातलेलं नाहीये, लसूण घातलेले नाहीये. बऱ्याच वेळेस आपण यामध्ये लसूण वापरतो आणि यामुळे या चटणीची जी अस्सल चव आहे ती पूर्णपणे निघून जाते. तर लसूण अजिबात वापरू नका. जिरं वापरणार असाल तर ते अगदी थोडंसं वापरायचं, नाहीतर मसाला खाल्ल्याचा फील येतो. त्यापेक्षा जिरं स्किप केलेलंच बरं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे लिंबू किंवा दही न वापरता जर चिंचेचा वापर करता आला तर तो नक्की करा, यामुळे खूपच छान बनते ही चटणी. तर इथे तुम्ही या चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम पातळ नाही किंवा एकदम घट्ट अशी बनवलेली नाही. रंगसुद्धा एकदम हिरवागार असा आलेला नाही, अगदी योग्य कलर आलेला आहे. आता आपण यासाठीची फोडणी करून घेऊयात.
त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये दीड चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम करून मगच यामध्ये मोहरी टाकायची. इथे मी अर्धा छोटा चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की फोडणी खमंग बनते. यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचा. त्यासोबत सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालूयात. आणि ही जी लाल मिरची मी यामध्ये घातली, दोन लाल मिरच्या, त्या अजिबात विसरायच्या नाहीत, त्यामुळे खूपच ऑथेंटिक चव येते या खोबऱ्याच्या चटणीला. आता ही गरम गरम फोडणी या चटणीवरती ओतूयात. अतिशय खमंग आणि अस्सल चवीची ही साऊथ इंडियन स्टाईल खोबऱ्याची चटणी इथे तयार झाली. इडली, डोसा, आंबोळी, मेदूवडा तुम्ही कशासोबतही ही सर्व करू शकता. त्यामुळे अशा प्रकारची ही अस्सल चवीची खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती, कारण प्रत्येकाला आवडणारी चव ही वेगवेगळी असते. कुणाला जिरं घालून आवडत असेल, कुणाला लसणीची फोडणी आवडत असेल, तर कुणाला दही घातलेली खोबऱ्याची चटणी आवडत असेल. तरी देखील ही अशा प्रकारची चटणी तुम्ही नक्की एकदा बनवून पहा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान रेसिपी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.